स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह गाणं आणि विधान केल्यानंतर ठाण्यात शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. दुपारी शिंदे गटाने ठाण्यातील टेंभीनाका परिसरात कुणाल कामरा याचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान आणि गाणं केलं आहे. समाज माध्यमातून याची क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता शिंदे गटाकडून याविषयी संताप व्यक्त केला जातोय. मुंबई आणि ठाण्यात त्याचे पडसाद उमटत आहेत. दुपारी शिंदे गटाचे कार्यकर्ते टेंभीनाका येथील आनंद आश्रम येथे जमले होते. त्यानंतर कार्यकर्त्यांनी आनंद आश्रम ते टेंभीनाकापर्यंत या ठिकाणी निषेध आंदोलन चालत केले. तिथे कुणाल कामरा याचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन देखील केलं. यावेळी कुणाल कामरा याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या आंदोलनामुळे परिसरामध्ये वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी शिवसेनेचे कोपरी पाचपाखाडी विधानसभा शहर प्रमुख राम रेपाळे, ठाणे विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, सर्व माजी नगरसेवक, माजी नगरसेविका तसेच शिवसैनिक, महिला आघाडी आणि युवा सैनिक, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
सगळ्यात पहिली गोष्ट, दिशा सालियन प्रकरणाला कुठेतरी लक्ष वळवण्यासाठी हे खास करून भांडूपचा तो संजय राऊत यांनी पैसे देऊन सुपारीबाज काना कुणाल कामराला ही सुपारी दिली आणि हे सगळं लक्ष दिशा सालियन प्रकरणाचं लक्ष महाराष्ट्राकडे दुसरीकडे वळलं जावं या एकमेव कारणासाठी हे शिवसैनिक भडकणार. शिवसैनिकांचं प्रचंड प्रेम, गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब, हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी जे पुढे चाललेले शिवसेना घेऊन आणि अडीच वर्षामध्ये यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या कामाचा आलेख बघून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. दर दिवशी दोन चार दोन चार नगरसेवक त्यांना सोडून चालले. त्यांनी किती टाळे लावले तरी एकही शिवसैनिक तिथे थांबणार नाही. आणि म्हणूनच त्यांना कळाले की आता संपूर्णपणे शिवसेना शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी हे दिशा सालियन आणि बाकी प्रकरणाचं लक्ष या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं या एकमेव कारणासाठी या सुपारीबाज कुणाल कामराची पोपटपंची आहे. पण त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, तू सुपारी घेऊन जरी तामिळनाडू गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे आहेत तुम्हाला माहिती नाही. एकदा ते भडकले तर त्याला तिथून फरफटत ह्या महाराष्ट्रात आणल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही. आणि गनिमी कावा कसा खेळायचा ते आम्हाला शिवसैनिकाला कोणी शिकवायची गरज नाही. आणि संजय राऊत साहेब, हे तुमची खेळ आता बंद करा, समजलं की नाही? आता महाराष्ट्राची जनता ओळखू नये. तुम्ही शिवसेना संपवली, सगळं संपवलं, आता तुम्हाला अजून काय करायचंय? तुम्हाला काय शिवसेना मातोश्रीच्या लोकांना काय जेलमध्ये टाकायचंय काय? काय कशासाठी चाललंय तुमचं हे सगळं? बंद करा. आणि या अशा सुपारीबाज कुणाल कामरापासून आम्ही घाबरणार, आमचं लक्ष विचलित होणार नाही. आम्ही जेव्हा समाधानी होऊ तेव्हा आम्ही त्याला फटफटत या महाराष्ट्रात आणून त्याच्यावर गुन्हे दाखल खेचून मारू आम्ही त्याला.
कुणाल कामरा कुणाल कामरांचा चेहरा आहे. प्रत्यक्षात या घ- घटनेमागे अं, वांद्र्यांचे आपले काही लोक आहेत की ज्यांनी ह्या सर्व घटनेत अं, जी कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या रिक्षावाल्यांच्या अं, खरं तर अपमान केलेला आहे. स्पष्ट सांगायचं तर त्यांनी रिक्षावाला म्हणून संबोधित दिलेला आहे. अरे पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की एक रिक्षावाला मुख्यमंत्री होतो आणि त्यां- त्यांना तुमची त्यांच्या पोटात अं, पोटशूळ उठलेला आहे, म्हणून त्यांनी कुणाल कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ही आज अं, अं, गोळी मारलेली आहे. राऊतांकडे पहिले आलं कसं काय? राव, माझं तर स्पष्ट मत आहे की हे राऊतांनीच केलेलं आहे. कुणाल कामरान हा फक्त मोहरा आहे, त्याचा मोहरा आहे. कु- कु- कुणाल कामरान हा मोहरा आहे.
कडवा है संजय राउत बड़वा है.
काय कारवाई करावी, काय मागणी केलेली आहे? नाही, कुणाल कामराला जर अटक केली नाही तर त्याला आम्ही महाराष्ट्राला फिरून देणार नाही. कुठच्याही कायदा सुव्यवस्थेची जर- जर- झाला तर त्या- त्याची आम- त्याचा अं, शिवसैनिकांवरती खापर फोडू नये, कारण शिंदे साहेब अख्ख्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत. ठाण्याचे नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत. आणि त्यांनी जी लाडक्या बहीण योजना आणली किंवा इतर लोकांना ज्यांनी जी मदत केली, त्यांचा जो चढता आलेख पाहता सगळ्यांच्या मनात पोटशूळ उठलेला आहे. बऱ्याच लोकांच्या मनात पोटशूळ उठलेला आहे की यांना कुठेतरी डॉमिनेट करा म्हणून हे सगळे थेरं आलेली आहेत.